भगिनींनो, आज या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रत्येक जन्माला येलाला आलेला माणूस हा कधी ना कधी मरणार आहे. मला वाटतंय माणूस मेल्याच्या नंतर त्या माणसाचं मागं काही शिल्लक राहतं, तर मला वाटतं त्या माणसाचं फक्त नाव शिल्लक राहतं. आज मी तुम्हाला आवर्जून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची आठवण करून देऊ इच्छितो की साडेतीनशे वर्षापूर्वीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि साडेतीनशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर आता मी नुसतं नावं घेतो, खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत. मला वाटतं ही सगळी नावं घेतल्याच्या नंतर कुणाच्या यादीत येते तो? कुणाच्या येते? गद्दार. बघा, साडेतीनशे वर्ष होऊन गेले. आणि तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे ही नावं घेतल्याच्या नंतर कुणाच्या यादीत येते? खुद्दार. बांधवांनो, मी तुम्हाला याच्यासाठी हार्दिक अभिनंदन करतो की इतिहास सुद्धा आपल्या संघर्षाची नोंद घेईल. इथं आलेले सारेच्या सारे कार्यकर्ते आणि नेते हे नेहमी खुद्दार स्वाभिमानानं आपलं नाव घेतलं पाहिजे. आणि म्हणून आता जी लोक तिकडे आहेत त्यांनी कुठल्या स्थानी जायचंय, कशा पद्धतीने त्यांचं नाव घेतलं जाईल, मला वाटतं ह्याचं काय मला आता फार विश्लेषण करायची आवश्यकता नाही. आमचा बाण चोरला बरं का, हो, बाण आमचा चोरलाय, पक्ष चोरलाय. आणि या चोरीची केस कुठं चालू आहे? सुप्रीम कोर्टात. म्हणून निवडणूक आयोगाने आम्हाला तवरचं काय दिलंय? काय दिलंय? काय दिलंय? हा बघा, आमचा बाण नेला, आम्हाला मशाल. साहेबाचं घड्याळ नेलं, यांना तुतारी. बघा, ज्या पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला ती म्हणजे त्यांचा पक्ष नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष तयार केला, उद्धव साहेबांनी चालू चालवला, ज्यांना भीतवार उद्धव साहेबांनी दिले, त्यांचा shivsena पक्ष नाही, त्यांचा बाण नाही. म्हणून बाबांनो, तात्पुरत्या काळासाठी ही दिलेली चिन्ह आहे मशाल, तर हे चिन्ह सुद्धा प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवा. बऱ्याचशा महाविकास आघाडीच्या आता सामान्य माणसाच्या प्रतिक्रिया त्याला माहित नाही. ती म्हणतंय, तिची इच्छा आहे की राहुल गांधीला मला मतदान करायचंय. तर मला वाटतं कार्यकर्त्याचं काम आहे, कार्यकर्त्याला त्याला समजून सांगणं गरजेचं आहे की बाबा रे, आपली ही महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीमध्ये आपल्या सगळ्यांचं चिन्ह काय आहे? अरे मोठ्यानं सगळ्याला बोलून ती करू जरा.
मशाल.
चिन्ह काय?
मशाल.
हा, तर ही समजून आपण सगळेजण ज्येष्ठ मंडळी त्यांना सांगचा ही विनंती करतो. आज.
विश्वजय न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करा.